सगळीसोबत असताना आरोपी अजून अटक होत नाहीत ह्याचंच दुःख सगळ्यात जास्त आहे जोपर्यंत आरोपी तर अटक होणार नाही तोपर्यंत हे न्यायाचा लढा चालूच राहणार म्हणजे आता एकवीस ऑक्टोबरला दोन वर्ष होते त्यांना आता मर्डर करून पण पन। पण अजून आरोपीचा काहीच पता म्हणजे तपास काहीच नाही आहे म्हणजे आरोपी अजून आम्हाला सांगितले गेले नाहीत की कोण आहेत पण संशय जे आरोपी त्यांना वाटत आहेत त्यांची चौकशी चालू आहे तपास माझा आता सतरा सप्टेंबर रोजी जॉब झालेला आहे त्यानुसार बी ते, ते तपास करत आहेत आणि पंकज कुमार सरांनी एवढं आश्वासन दिलं आहे मला की आरोपी आम्ही अटक करू आणि तुम्हाला आता न्याय जरूर देऊ या प्रकरणात तुमचा काही जबाब झालाय का आणि जबाबानंतर म्हणजे तुमचं काही त्यांच्यासोबत बोलणं झालंय का सोबत माझा जबाब सतरा सप्टेंबर रोजी झाला आहे त्या दिवशी माझा जबाब घेऊन त्या जबाबानुसार त्यांचे आता जे त्यांना संशयित वाटत आहेत त्यांना ते तपासाला घेत आहेत आणि पंकज कुमार सर बी अमरावतीचे आहेत ना तिथून येत आहेत म्हणजे आठ दिवस इथं तपास करत आहेत अजून जात आहेत पण ह्या तपासाला मला जसं वाटतंय तसा काही अजून ह्याचा रिझल्ट आलेला नाही तरी पण आम मुख्यमंत्री साहेबांना आपलं एवढंच आव्हान आहे की मुख्यमंत्री साहेब तुम्ही अजून स्वतः लक्ष घाला ह्याच्यात अजून पंकज कुमार सरांना फोन करून ह्या तपासामध्ये अजून वेग आणा आणि आरोपींना तत्काळ अटक करा एवढंच आहे मनोज जरांगे पाटील यांनी या प्रकरणात लक्ष घातलं होतं त्यानंतरच या सगळ्या प्रकरणाला तपासाला वेग देखील आला होता त्यांच्यासोबत काही पुन्हा बोलणं झालं का या संदर्भात नाही दादा तर हमेशा सोबतच आहेत दादांनी तर सांगितलं आहे जोपर्यंत आरोपी फासावर जात नाही तोपर्यंत मी सोबतच राहणार आणि दादांनी काल पण सांगितलं आहे त्यांच्या प पत्रकार परिषदेत की जोपर्यंत भैयाचे आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत मी सोबत राहणार आणि अजून नव्यानं तपास चालू करणार जो तपास थांबला होता ते दादामुळे चालू झाला आहे जो तपास यांच्या फोनमुळे थांबला होता तो दादांच्या एका फोनमुळे मुख्यमंत्री साहेबांना जे फोन केला त्याच्यामुळेच त्याचं हे परत तपास चालू झाला आहे आणि अजून दादा वेगाने तपास म्हणजे आरोपी जोपर्यंत अटक होत नाहीत तोपर्यंत दादासोबत राहतरी रान रहत रहत सोबत आहेत आपले खासदार बजरंग बाप्पा आहेत सगळेच सुरेंद्र सान्न आहेत जेवढे आमदार आहेत तेवढे महाराष्ट्रातील लो, सगळी सोबत आहेत सोबत सो असताना आरोपी अजून अटक होत नाहीत दुःख जास्त आहे जोपर्यंत आरोपी तर अटक होणार नाही तोपर्यंत आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काय मागणी असणारी आणि तुम्ही प्रशासनाच्या या सगळ्या तपासावर समाधानी नाही समाधानी असं म्हणता येणार नाही जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत समाधानी म्हणता येत नाही पण जे दादांनी तपास चालू केला आहे आता त्याच्यावर थोडंसं समाधान वाटत आहे की आरोपी आरोपीपर्यंत पोहोचतील पण पंकज कुमार सरांची आपण मुख्यमंत्री साहेबाकडून खूप बदली करून घेतलेली आहे एस आय टीमध्ये की तुम्ही ह्या तपासाचा छडा लावू शकाल आणि आरोपीपर्यंत नक्की पोहोचू शकाल